तुमच्या घरात अ, जमिनीवरून वाद आहेत का? असं होतंय का की सातबारावर नाव आहे पण पण हक्काचा वाटाच मिळत नाहीये? किंवा पिढ्यानपिढ्या चालत आलेलं ते तोंडी वाटप, ते करून तुम्ही स्वतःची फसवणूक तर करून घेत नाहीयेत ना? आजच्या चर्चेत आपण ह्याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधणार आहोत. अगदी मुळापासून समजून घेऊया, जमीन वाटपाची कायदेशीर प्रक्रिया काय आहे, कोर्टातून आपला हिस्सा नेमका मिळवायचा कसा आणि ह्यात लोक हमखास कोणत्या चुका करतात. आणि हो, एक महत्वाची गोष्ट, अशीच उपयुक्त आणि सविस्तर माहिती तुम्हाला नेहमी हवी असेल तर आपला महसूलशाही चॅनल लगेच सबस्क्राईब करा, कारण इथे आम्ही कोणताही सल्ला देण्यासाठी शुल्क घेत नाही. हा भाग शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आज आपण कोर्ट केसची अशी स्टेप बाय स्टेप माहिती देणार आहोत जी तुम्हाला दुसरं कुठेही मिळणार नाही. परवा जळगाव जिल्ह्यातल्या एका गावातले रमेश भाऊ भेटले होते. त्यांची व्यथा ऐकून खरंच खूप वाईट वाटलं. वडिलांच्या निधनानंतर चार भावांमध्ये जमिनीवरून मोठा वाद सुरू झाला. बाकीच्या भावांनी संगनमत करून रमेश भाऊंची चांगली म्हणजे बागायती जमीन स्वतःकडे ठेवली आणि त्यांना पडीक जमीन देण्याचा घाट घातला. रमेश भाऊ अगदी हताश झाले होते. मग मग कोणीतरी त्यांना आपल्या महसूलशाही चॅनलचा व्हिडिओ पाठवला. त्यांनी तो पाहिला, माहिती घेतली, कायदेशीर मार्गाचा अभ्यास केला आणि आज ते अभिमानाने सांगतात की त्यांना त्यांच्या हक्काची जमीन मिळाली आहे. तुम्हालाही महसूल आणि कायद्यांबद्दल अशीच विश्वसनीय आणि सोप्या भाषेतील माहिती हवी आहे का? मग आपला महसूलशाही यूट्यूब चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा. सर, रमेश भाऊंसारखी गोष्ट आज महाराष्ट्रातल्या घराघरात आहे. असं म्हणतात की भारतातल्या ऐंशी टक्के दिवाणी खटले हे जमिनीच्या वादांवरूनच आहेत आणि ते वीस चाळीस वर्ष चालतात, म्हणजे पिढ्यानपिढ्या कोर्टाच्या वाऱ्या कराव्या लागतात. ह्या भांडणांमागचं मुख्य कायदेशीर कारण काय आहे? लोक नेमकी चूक कुठे करतात?
तुम्ही अगदी अचूक मुद्दा मांडला आहे. काय आहे ना, या सगळ्या भांडणांच्या मुळाशी एकच मोठा गैरसमज आहे. लोकांना वाटतं की वारस म्हणून सातबारावर आपलं नाव लागलं म्हणजे आपण जमिनीचा मालक झालो, आपल्याला आपला हिस्सा मिळाला.
हो, हेच वाटतं सगळ्यांना.
पण हीच हीच सर्वात मोठी आणि महागडी चूक आहे. जोपर्यंत जमिनीचं कायदेशीररित्या म्हणजे कागदोपत्री वाटप होत नाही, तोपर्यंत ती संपूर्ण जमीन सामायिक मालमत्ता म्हणजेच जॉईंट प्रॉपर्टी म्हणूनच गणली जाते.
अच्छा.
त्यावर सर्वांचा समान हक्क असतो. कोणाचाही एखाद्या विशिष्ट तुकड्यावर मालकी हक्क नसतो.
म्हणजे सातबारावर नाव असणं म्हणजे फक्त हक्काची एक नोंद झाली, पण जमिनीचा ताबा मिळाला असं नाही.
अगदी
बरोबर?
अगदी बरोबर, परफेक्ट. आणि ह्याच गैरसमजातून तोंडी वाटप जन्माला येतं. भाऊ भाऊ एकत्र बसतात, बांधावरच्या एखाद्या झाडाला किंवा दगडाला निशाणी मानून वाटण्या करतात.
हो, होतं असं गावात.
पण याला कायद्याच्या भाषेत खरं सांगायचं तर कवडीचीही किंमत नाही. कारण कायदेशीर वाटपाशिवाय तुम्ही ती जमीन विकू शकत नाही.
त्यावर कर्ज काढू शकत नाही किंवा ती गहाणही ठेवू शकत नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, तोंडी वाटप हे वादाचं मूळ आहे, समाधानाचं नाही.
म्हणजे तोंडी बोलण्याला चव नाय आणि रीतीनं केल्याशिवाय राव नाय, अशी गत आहे.
अगदी तसंच.
मग सर, हे कायदेशीर वाटप करण्याचे नेमके मार्ग कोणते आहेत? किती प्रकार आहेत याचे?
हो, कायद्याच्या चौकटीत वाटप करण्याचे मुख्य तीन प्रकार आहेत. पहिला आणि सर्वोत्तम प्रकार आहे आपसी वाटप, म्हणजे म्युच्युअल पार्टिशन. यात सर्व वारसदार एकत्र बसतात, दोन प्रतिष्ठित पंचांच्या साक्षीने कोणाला कोणता हिस्सा हवा आहे हे शांततेत ठरवतात आणि त्याचा लेखी करार करतात.
अच्छा.
हा सर्वात सोपा, जलद आणि कमी खर्चाचा मार्ग आहे. घरातले वाद घरातच मिटतात.
हे उत्तमच झालं.
हो. दुसरा प्रकार आहे न्यायालयीन वाटप, म्हणजे कोर्टाद्वारे. जेव्हा कुटुंबात एकमत होत नाही, एखादा वारस हिस्सा नाकारतो किंवा कोणीतरी बेकायदेशीरपणे जमिनीवर ताबा मिळवतो, तेव्हा नाईलाजाने दिवाणी न्यायालयात वाटपाचा दावा दाखल करावा लागतो.
हा मार्ग मग वेळखाऊ असणार.
हो, वेळखाऊ आणि खर्चिक आहे, पण हक्कासाठी अंतिम पर्याय आहे. आणि तिसरा प्रकार आहे सरकारी वाटप. यात तलाठी किंवा मंडळ अधिकारी सरकारी मोजणी आणि नकाशाच्या आधारे जमिनीचे हिस्से ठरवून देतात.
तुमच्या गावात किंवा कुटुंबात जमिनीच्या वाटपाची अशी समस्या आहे का? आम्हाला कमेंटमध्ये तुमच्या गावाचं नाव नक्की लिहून कळवा. आणि हो, ही माहिती तुम्हाला मोलाची वाटत असेल तर लाईक करायला विसरू नका. महसूल आणि कायद्यांशी संबंधित सर्व प्रश्नांची अचूक उत्तरं मिळवण्यासाठी महसूल शाही चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सर, तुम्ही आता तोंडी वाटपाचा उल्लेख केला, पण गावात एक मोठा गैरसमज आहे की तोंडी वाटप केलं आणि त्याला पंच साक्षीदार असले की झालं, त्याला कायद्यात काहीतरी किंमत असतेच. हे कितपत खरं आहे?
नाही नाही, माझ्या अनेक वर्षांच्या अनुभवातून सांगतो, हा निव्वळ भ्रम आहे. मी तर म्हणेन तोंडी वाटप म्हणजे कायद्याच्या दृष्टीने शून्य.
शून्य.
हो, शून्य. याचं कारण असं आहे की न्यायालय हे लेखी आणि नोंदणीकृत पुराव्यांवर चालतं. तोंडी बोलण्याला किंवा साक्षीला ठोस कागदोपत्री पुरावा नसेल तर कायद्यात किंमत नसते. उद्या जर दोन भावांमध्ये भांडण झालं तर तुम्ही कोर्टात तोंडी वाटप सिद्धच करू शकत नाही.
बरोबर.
तो साक्षीदार उलटाला तर काय करणार? म्हणून हा धोका कधीच पत्करू नका. इथे क्विक फॅक्ट सांगतो. भारतीय नोंदणी कायदा उन्नीसशे आठ नुसार शंभर रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या कोणत्याही स्थावर मालमत्तेच्या वाटपाचा दस्तऐवज हा अ, लेखी आणि नोंदणीकृत असणं बंधनकारक आहे. त्यामुळे तोंडी वाटपाचा विचारही करू नका.
वाह, ही खूपच महत्वाची आणि तांत्रिक माहिती दिलीत. म्हणजे कागदपत्र पक्के तर हक्क पक्का.
अगदीच.
मग समजा लोकांना आता कायदेशीर प्रक्रिया सुरू करायची आहे, मग ते आपसी असो वा न्यायालयीन, तर त्यांनी कोणती कागदपत्र आधीच तयार ठेवली पाहिजेत?
हो, कागदपत्रांची तयारी म्हणजे अर्धी लढाई जिंकण्यासारखं आहे. ही यादी लक्षात ठेवा. एक, जमिनीचा अद्ययावत सातबारा उतारा आणि सर्व फेरफार नोंदी.
हं.
दोन, वंशावळीचे प्रमाणपत्र. हे तलाठी किंवा ग्रामसेवक देतात आणि यातूनच कायदेशीर वारस कोण आहेत हे सिद्ध होतं.
ओके.
तीन, मूळ मालकाचा मृत्यूचा दाखला. चार, सर्व वारसांचे ओळखपत्र, जसं की आधार कार्ड किंवा पॅन कार्ड. पाचवं, जमिनीचा सरकारी मोजणी नकाशा.
म्हणजे सर्वे मॅप.
हो, सर्वे मॅप. सहावं, जमिनीवर घर, विहीर, झाडं किंवा रस्ता असेल तर त्याचा तपशील. आणि सातवं, जर आपसी वाटप करणार असाल तर सर्वांच्या संमतीने तयार केलेला पंचनामा आणि संमती करार. ही कागदपत्र तयार असली की पुढची प्रक्रिया खूप सोपी होते.
सर, आपल्या मागच्या व्हिडिओवर अहमदनगरहून अमोल शिंदे यांनी एक छान प्रश्न विचारला आहे. ते म्हणतात, आम्ही सर्व भाऊ आपापसात वाटणी करायला तयार आहोत, पण आम्हाला भीती वाटते की काहीतरी चुकायला नको. तर याची नेमकी प्रक्रिया कशी असते? कृपया स्टेप बाय स्टेप सांगा.
अमोल भाऊ, तुमचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे आणि तो अनेकांच्या मनात असतो बरं का.
हां.
आपसी वाटपाची प्रक्रिया आपण अगदी सोप्या सहा पायऱ्यांमध्ये समजून घेऊया. पायरी एक, बैठक बोलवा. सर्व वारसांनी एकत्र या. कोणाला कोणती जमीन, विहीर, रस्ता मिळणार यावर शांततेने चर्चा करून एकमत करा.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शांततेने.
हो, अगदी. पायरी दोन, पंचनामा आणि वाटपपत्र तयार करा. ठरलेल्या गोष्टी दोन पंच आणि साक्षीदारांच्या उपस्थितीत शंभर रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर लेखी स्वरूपात मांडा. यालाच संमती करार किंवा वाटपपत्र म्हणजे पार्टिशन डीड म्हणतात. त्यावर सर्वांच्या सह्या आणि अंगठ्याचे ठसे घ्या.
अच्छा.
पायरी तीन, मोजणीसाठी अर्ज करा. तयार झालेल्या वाटपपत्रानुसार जमिनीची हद्द निश्चित करण्यासाठी तहसील कार्यालयातील भूमी अभिलेख विभागात सरकारी मोजणीसाठी अर्ज करा. पायरी चार, वाटपपत्र नोंदणी करा. तयार केलेले वाटपपत्र दुय्यम निबंधक म्हणजे सब रजिस्ट्रार कार्यालयात योग्य मुद्रांक शुल्क भरून नोंदणीकृत करा.
रजिस्टर्ड करणं गरजेचं आहे.
हो, नोंदणी केल्याशिवाय त्याला कायदेशीर वैधता मिळत नाही. पायरी पाच, फेरफार नोंदवा. नोंदणीकृत वाटपपत्र आणि मोजणी नकाशाच्या आधारे तलाठी कार्यालयात फेरफार नोंदवण्यासाठी अर्ज करा. तलाठी सर्वांना नोटीस काढून ही नोंद मंजूर करतील. आणि शेवटची पायरी सहा, स्वतंत्र सातबारा मिळवा. फेरफार मंजूर झाल्यावर प्रत्येकाच्या नावाचा स्वतंत्र सातबारा उतारा आणि स्वतंत्र गट नंबर तयार होतो. आता तुम्ही तुमच्या जमिनीचे कायदेशीर मालक झाला आहात.
ही स्टेप बाय स्टेप माहिती तुम्हाला कशी वाटली? अमोल भाऊंसारखाच प्रश्न तुमच्याही मनात होता का? कॉमेंट करून नक्की सांगा. अशीच सोप्या भाषेतील कायदेशीर माहिती फक्त महसूलशाही चॅनलवर मिळते, त्यामुळे चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करायला विसरू नका.
जबरदस्त! ही माहिती तर अनेकांचे पैसे आणि वेळ वाचवेल.
नक्कीच.
आता नाण्याची दुसरी बाजू बघूया. समजा आपसी समझोता होतच नसेल तर कोर्टात केस कधी दाखल करावी? म्हणजे कोणत्या परिस्थितीत कोर्टाशिवाय दुसरा पर्यायच उरत नाही?
अगदी बरोबर. आधी पोटोबा मग विठोबा म्हणतात, तसं आधी आपसी समझोता, पण तो फसला तर कोर्टाचा विठोबा आहेच. बरोबर.
कोर्टात जाण्याची वेळ तेव्हा येते जेव्हा एक,
तुमचा कायदेशीर हिस्सा सरळ सरळ नाकारला जातो. दोन, एखादा वारस जास्त जमीन बळकावून बसतो आणि इतरांना त्यांच्या वाट्याच्या जमिनीवर येऊ देत नाही, ज्याला आपण इल्लीगल पझेशन म्हणतो.
हां.
तीन, बनावट कागदपत्र, खोटे फेरफार किंवा खोटं मृत्यूपत्र तयार करून तुमची फसवणूक केली जाते. चार, इतर वारस वाटणीसाठी एकत्र बसायला किंवा चर्चा करायलाच तयार नसतात. आणि पाचवं, रस्ता, विहीर, पाण्याची वाटणी किंवा बांधावरून मोठे आणि न मिटणारे वाद असतील तेव्हा कोर्टात जाणं अनिवार्य ठरतं.
ठीक आहे, म्हणजे या परिस्थितीत कोर्टात जाणं भाग आहे, पण लोकांना कोर्टाच्या प्रक्रियेबद्दल खूप भीती वाटते आणि आणि माहितीही नसते. तर तुम्ही आमच्या प्रेक्षकांसाठी कोर्टात वाटपाचा दावा दाखल करण्याची प्रक्रिया सोप्या भाषेत स्टेप बाय स्टेप सांगू शकाल का?
हो, नक्कीच. हीच माहिती तर सर्वात महत्त्वाची आहे. लोक इथेच गोंधळतात. न्यायालयीन प्रक्रियेच्या मुख्य पायऱ्या अशा आहेत. पायरी एक, दावा दाखल करणे. सगळ्यात आधी एका अनुभवी वकिलामार्फत दिवाणी न्यायालयात वाटपाचा दावा म्हणजे पार्टिशन सूट दाखल करावा लागतो.
हं.
पायरी दोन, समन्स बजावणे. कोर्ट तुमच्या दाव्याची नोंद घेऊन इतर सर्व वारसांना कोर्टात हजर राहण्यासाठी समन्स पाठवते. पायरी तीन, लेखी म्हणणे सादर करणे. समन्स मिळाल्यावर इतर वारस त्यांचं लेखी म्हणणे म्हणजे रिटन स्टेटमेंट कोर्टात सादर करतात. पायरी चार, पुरावे आणि सुनावणी. दोन्ही बाजू आपापले लेखी आणि तोंडी पुरावे कोर्टासमोर सादर करतात. त्यानंतर कोर्ट प्राथमिक हुकुमनामा म्हणजे प्रिलिमिनरी डिक्री देते, ज्यात कोणाचा किती हिस्सा आहे हे ठरवलं जातं.
अच्छा.
पायरी पाच, कोर्ट कमिशनरची नेमणूक. हिस्सा ठरवल्यावर जमिनीची प्रत्यक्ष मोजणी करून हिस्से पाडण्यासाठी कोर्ट कोर्ट कमिशनर म्हणून भूमी अभिलेख अधिकाऱ्याची नेमणूक करते.
ओके.
पायरी सहा, अंतिम हुकुमनामा. कोर्ट कमिशनरच्या अहवालानुसार न्यायालय अंतिम हुकुमनामा म्हणजे फायनल डिक्री देते, ज्यात कुणाला कोणती जमीन मिळेल हे नकाशासह नमूद केलेलं असतं. आणि सर्वात महत्त्वाची पायरी सात, निकालाची अंमलबजावणी. अंतिम निकाल लागल्यावर तुम्हाला जमिनीचा ताबा मिळवण्यासाठी कोर्टात अंमलबजावणी अर्ज म्हणजे एक्झिक्यूशनपिटिशन दाखल करावा लागतो.
अच्छा.
त्यानंतरच कोर्टाच्या आदेशाने तुम्हाला प्रत्यक्ष ताबा मिळतो.
सर, तुम्ही अंतिम निकालावर जोर दिला. इथेच एक मोठा गैरसमज आहे की कोर्टात फक्त फायनल निकाल म्हणजे फायनल डिग्री मिळाला की झालं, आपल्याला जमीन मिळाली. यात कितपत तथ्य आहे?
हा तर हिमालयाएवढा मोठा गैरसमज आहे. एक किस्सा सांगतो. एका प्रकरणात माझ्या अशिलाला फायनल डिग्री मिळाली आणि तो इतका खुश झाला की त्याने गावात पेढे वाटले.
तो शांत बसला.
अरे रे!
पण सहा महिन्यानंतरही त्याला जमिनीचा ताबा मिळाला नाही, कारण त्याने पुढची पायरीच गाठली नव्हती. एक क्विक फॅक्ट लक्षात ठेवा. दिवाणी प्रक्रिया संहिता म्हणजे सिव्हिल प्रोसिजर कोडमधील ऑर्डर ट्वेंटी वननुसार कोर्टाच्या कोणत्याही निकालाची अंमलबजावणी करण्यासाठी एक्झिक्यूशनपिटिशन दाखल करणं अनिवार्य आहे.
फारच महत्वाचं आहे हे.
हो, फायनल डिक्री म्हणजे फक्त कागदावरचा हक्क आणि एक्झिक्यूशनपिटिशन म्हणजे त्या हक्काचा प्रत्यक्ष ताबा. हे विसरलात तर सगळी मेहनत वाया जाईल.
म्हणजे निकाल लागणं ही अर्धी लढाई आहे, पण त्याची अंमलबजावणी करणं ही खरी लढाई जिंकणं आहे.
अगदी बरोबर.
सर, या इतक्या किचकट आणि वेळखाऊ प्रक्रियेतून जाऊन खरंच कोणाला न्याय मिळालाय का? तुमचा एखादा अनुभव सांगा, ज्यामुळे लोकांना प्रेरणा मिळेल.
नक्कीच, कायद्याच्या मार्गाने गेल्यावर न्याय मिळतोच. सोलापूर जिल्ह्यातील एका कुटुंबाची ही खरी गोष्ट आहे. कुटुंबात तीन भाऊ आणि दोन बहिणी होत्या. भावांनी संगनमत करून बहिणींना त्यांचा वडिलोपार्जित जमिनीतील हिस्सा देण्यास स्पष्ट नकार दिला.
नेहमीसारखंच.
हो, लेकीच्या जातीला माहेरचा हिस्सा कशाला, अशी त्यांची भूमिका होती. त्या बहिणींनी हिंमत हारली नाही. त्यांनी आपल्या महसूलशाही चॅनलवरून माहिती घेतली, एका चांगल्या वकिलाची मदत घेतली आणि न्यायालयात पार्टिशन सूट दाखल केला. कोर्टाने सर्व पुरावे तपासले, कायद्यानुसार बहिणींचा समान हक्क मान्य केला आणि कोर्ट कमिशनरमार्फत मोजणी करून निकाल दिला.
वा!
पण भावांनी तरीही ताबा दिला नाही. मग त्या बहिणींनी एक्झिक्यूशनपिटिशन दाखल केली. त्यानंतर कोर्टाच्या आदेशाने पोलीस संरक्षणात त्या बहिणींना त्यांच्या हक्काच्या जमिनीचा कायदेशीर ताबा आणि स्वतंत्र सातबारा मिळाला. याला म्हणतात कायद्याचा विजय.
तर आज आपण पाहिलं की जमिनीचा वाद टाळण्यासाठी कायदेशीर आणि नोंदणीकृत वाटप किती महत्वाचं आहे.
बरोबर.
तोंडी वाटपाला कायद्यात काहीही किंमत नसते. आपसी समझोता हा उत्तम मार्ग आहे, पण वाद झाल्यास पार्टिशन सूट हाच एकमेव कायदेशीर मार्ग आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, कोर्टाचा निकाल लागल्यावर एक्झिक्यूशनपिटिशन दाखल करायला विसरू नका.
अगदी बरोबर. जाता जाता एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा. सरकार कायदे आणि योजना तुमच्यासाठीच बनवते, पण खरी ताकद तुमच्या हक्कांसाठी जागरूक राहण्यात आणि योग्य वेळी योग्य पाऊल उचलण्यात आहे. माहितीच्या अभावी आपला हक्क गमावू नका.
तुम्हाला महसूल आणि कायद्यांबाबत असंच सोप्या भाषेत सखोल मार्गदर्शन हवंय? मग आपला महसूलशाही यूट्यूब चॅनल तुमच्यासाठीच आहे. आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. आणि हो, तुम्हाला पुढच्या भागात कोणत्या विषयावर माहिती हवी आहे हे आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. पुढच्या भागात आपण वारस नोंद आणि वारसा हक्काचे नियम या अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. तो भाग अजिबात चुकवू नका. आमच्या व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये सामील व्हा. तिथे तुम्हाला थेट अपडेट्स आणि महत्त्वाची कागदपत्र मिळतील. लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये आहेत. आणि एक शेवटची विनंती, हा व्हिडिओ आपल्या गावातल्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये जरूर फॉरवर्ड करा. तुमची एक छोटीशी मदत कोणाचं तरी मोठं नुकसान टाळू शकते आणि त्यांना त्यांचा हक्क मिळवून देऊ शकते. हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर शेअर करा. आज इथेच थांबूया. लवकरच भेटू पुढील भागात. धन्यवाद. जय महाराष्ट्र.